नमस्कार मंडळी, झी मराठीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. झी मराठीने यापूर्वी अनेक उत्कृष्ट मालिका दिल्या, मात्र आता झी मराठीच्या मालिकांचा दर्जा दिवसेंदिवस ढासळत चाललाय. त्यातील एक मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. या मालिकेत दाखवण्यात येणारे ट्विस्ट, पात्र या सगळ्यांमुळे ही मालिका आता दिवसेंदिवस रटाळ आणि निरर्थक होत चालली आहे. यात नुकत्याच दाखवण्यात आलेल्या प्रोमोवरून प्रेक्षकांना हसू की रडू असं झालंय. काय आहे हा प्रोमो? लक्ष्मी निवास मालिकेत सिद्धूचं लग्न झाल्यावर त्याची बहीण सिंचना तिच्या माहेरी निघून जाते. त्यानंतर लक्ष्मी आणि निवास तिला मनवण्यासाठी गाडेपाटलांच्या घरी जातात. मात्र सिद्धूची आजी त्यांचा अपमान करून त्यांना घराबाहेर काढते. त्यानंतर सिद्धू शक्कल लढवून सिंचनाला घरी पाठवतो. मात्र त्यानंतर सिंचना आणि संतोषमध्ये वाद होतात. त्याचा प्रोमो समोर आलाय. सिंचना घरी येताच या घराचे दोन भाग करण्याची मागणी करते. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सिंचना सगळ्यांना सांगते, मी या घरात राहिले तर या लोकांना माझा त्रास होईल, त्यापेक्षा या घराचे दोन भाग करा. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो, पण संतोष लगेच होकार देतो आणि सोफा माझा म्हणत सोफ्यावर बसतो. संतोष आणि सिंचना घरातल्या वस्तू इकडे तिकडे घेऊन जातात. शेवटी एक मोठी दोरी घेऊन घराचे दोन भाग करायला जातात, पण हरीश सिंचनाला थांबवतो. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी भन्नाट कमेंट केले आहे. सगळ्यात आधी हे घर त्यांचं नाही, त्यावरून मालिकेचा लेखक ट्रोल होतोय. एकानं लिहिलं, भाड्याच्या घराचे दोन भाग, त्यापेक्षा स्वतः दुसऱ्याच्या भाड्याच्या घरात राहायला जायचं ना, तर एकमेकांना आपटत बसत आहे नुसता मूर्खांचा बाजार. दुसऱ्याने लिहिले, घराचे वाटोळे करायला घर स्वतःचं लागतं. आणखीन एकाने लिहिलं, स्वयंपाक जमतो का करायला निघाली वेगळं राहायला. या मालिकेकडून खूप अपेक्षा होत्या, पण आता खूप लवकर संपवा अशी म्हणण्याची वेळ आणू नका. एकाने लिहिले, येड्याचा बाजार केले हे कथानक आता शहाणा एकही उरला नाही. दुसऱ्याने लिहिले, खरं तर हरीश आणि सत्याला हाकलून स्वतःचं स्वतः संसार थाटायला लावलं पाहिजे. आईबापाच्या जीवावर किती दिवस? सिंचना आली ते आली, सोबत त्या आजीचे विचार घेऊन आली. मरा उपाशी.